नमस्कार मित्रांनो, आपलं हिंदकेसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहे मोन्या जगदाळे. तर आपण त्यांना विचारू की बकासूर आज कुठे गेला व कधी पाहणार ते. नमस्कार मोन्या भाऊ.
नमस्कार.
आज आपला बकासूर देवाच्या दर्शनासाठी गेलता.
हो, चैतन्य कानिफनाथ महाराज मढी तिथं मी आपला बैल अं, दरवर्षीप्रमाणे तिकडे येतो, तिकडे दर्शनासाठी आलो तुम्ही.
तर दरवेळेस म्हणजे बकासूर जेव्हा मैदानात जातो तेव्हा देवाच्या पाया पडल्याशिवाय बैल मैदानात जात नाही.
हो, गावात काय आहे, गावात भैरवनाथाचं मंदिर आहे आणि कानिफनाथाचं बी मंदिर आहे. मी ज्या दिवशी मैदानावर जायचे त्या दिवशी रोज सकाळी बैल तिथून दर्शन करूनच मी पुढे जातो.
म्हणजे देवाचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे.
हो, देवाचे आशीर्वाद त्याच्या पाठीमागं आहे.
म्हणजे देवाच्या आशीर्वादानं त्याचं सगळं नीट चाललेलं आहे व त्याच्या मागे यश येतं ते देवामुळंच.
हो. हो.
त्याबद्दल काय बोलसान?
नाही, देवाचा आशीर्वाद तर आहेच त्याच्या मागं आणि त्याचं काय.
आता मधी तो जरा काही दिवस आजारी होता, तेव्हा पण आपण देवाच्या दर्शनासाठी गेलो व परत तिकडं कर्नाटकला डॉक्टरकडे गेलो.
हो.
त्याचं आपण कष्ट घेतलं, त्याचं आपल्याला तो उत्तर बरोबर देतोय.
हो, ते देतो. त्याच्यानंतर आपण तिकडून आल्याच्या नंतर त्याच्यानंतर एक नंबर केला त्याने.
म्हणजे आपण त्याचं जेवढं कष्ट केलं तो त्याचं चीज करून आपल्याला म्हणजे पे पारणं फेडतोय तो.
हम्म. हो. हो, फेडतोय ना, पारणं फेडतोय.
आता सर्वांना आतुरता लागलेली असते की आपला सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार.
हम्म.
प्रेक्षकांच्या बऱ्याच कमेंट आल्या, सर्वांचे मेसेज विसेज आले की बकासूर कोणत्या मैदानात पाहणार.
आता उद्या बावीस तारीख, उद्या बावीस तारखेला बैल नाशिकमध्ये तिथं मैदान आहे, त्या मैदानाला बैल उद्या पाळणार आहे.
तर सर्व प्रेक्षकांना कळवण्यात येते की आपला लाडका बकासूर उद्या बावीस तारीख नाशिक येथे पाहणार आहे. तर सर्वांनी लाईव्हच्या मार्फत पळताना बघावे. धन्यवाद.